नाही संभ युवराज संभाजीराजांचं मी मनापासून धन्यवाद पहिल्यांदा देतो की त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि छोटी घर म्हणून शेवटी त्यांची जबाबदारी त्या जबाबदारीप्रमाणे त्यांनी निर्णय त्या ठिकाणी अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा आहे सकारात्मक चर्चा निश्चितपणे महाविकास आघाडीची सुरू आहे आणि कुठलाही वाद किंवा कुठलाही विषय त्यामध्ये नाही आहे निश्चितपणे आपल्याला दोन तीन दिवसामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सीट वाटप या संदर्भातील आमचे वरिष्ठ नेते माहिती देतील परंतु आपण निश्चित राहा आमचं धोरण पक्का आहे की भाजपच्या विरोधात ही महाविकास आघाडी आहे आणि जो कारभार देशामध्ये आणि राज्यामध्ये आता चाललाय त्याच्या विरोधात सक्षम उमेदवार राज्यामध्ये उभं करणं आणि ते निवडून आणणं ही तिन्ही पक्ष वंचित आघाडी असेल इतर बारके घटक पक्ष असतील या सगळ्यांना घेऊन आम्ही करणार आहोत नाही संभ युवराज संभाजीराजांचं मी मनापासून धन्यवाद पहिल्यांदा देतो की त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि शेवटी घर म्हणून शेवटी त्यांची जबाबदारी त्या जबाबदारीप्रमाणे त्यांनी निर्णय त्या ठिकाणी अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा आहे महाविकास आघाडी म्हणून मी सातत्यानं सांगत आलेलो आहे काँग्रेसला ही सीट मिळावी काँग्रेसला आल्यानंतर आम्ही आदरणीय शाहू महाराजांना मी असेल पी एन साहेब असतील आम्ही जाऊन त्यांना विनंती करू की त्यांनी ही उमेदवारी त्या ठिकाणी स्वीकार आणि आमची तमाम कोल्हापूरकरांची इच्छा आहे कोण का लढावं का लढू नये असं जरी कोण म्हणत असलं तरी शेवटी कोल्हापूरमधला पुरोगामी विचार हा दिल्लीत पाठवायचा असेल तर या पद्धतीची भूमिका येणाऱ्या भविष्यकात कोल्हापूरकर घेतील याची मला खात्री विचार मला विचार, विचार नाही मला वाटते आता वैयक्तिक टीका टिपणीची पातळी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने लोक करताना दिसतात शाहू महाराजांच्या बदल अशी टीका टिप्पणी करणाऱ्यांना मला त्यांच्या बुद्धीची किव येते की ते अशा पद्धतीची टीका टिप्पणी करतात आणि म्हणून त्यावर न जाता विचाराची लढाई आहे आणि विचारानं मी लढणार आहोत की शाहू महाराजांनी समतेचा संदेश देशाला दिला आज शाहू महाराज त्याच विचारानं पुढं जात असतील तर मला वाटते अशा वैयक्तिक टिप्पणी करणाऱ्यांना मतदार योग्य ते उत्तर देतील मला, मला, मला वाटते आदराचं स्थान असेल तर महायुतीनं बिनविरोध करून द्यावी एका बाजूला आदराचं स्थान म्हणायचं आणि ते जर लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभे राहत असतील तर मग त्यांनी उभं न्हाय असं म्हणण्याचं कारण काय आणि म्हणून मला वाटते हा विषयांतराचा भाग आहे त्याच्यात फार पडण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ताकदीनेही निवडणूक लढवणार आहोत नाही मी म्हटलं ना की महाविकास आघाडीची बैठक आता काल परवा झाली आज सकाळी झाली आदरणीय पवारसाहेब उद्धवजी असतील थोरात साहेब असतील वंचितचे आंबेडकर साहेब या सगळे बसून कुठं महायुतीचं तर कुठं झाले म्हणजे आम्ही महाविकास आघाडीचं कधी होणार आपण विचारतोय महायुतीचं तर कुठं झाले म्हणजे अजून सीट किती मिळणार ह्याची चर्चा नाही किमान आमच्या चार पक्षात घटक पक्षात निदान एकमत आहे की लढाई करायची आहे म्हणून

सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार आणि म्हणून मी अगदी महिना दीड महिन्यापूर्वी सांगितलं होतं की पाच पाचचा प्रस्ताव कदाचित या दोन्ही पक्षांना मिळेल आता काय होते आपण बघूया अंतिम शेवटी निर्णय महायुतीचा झाल्यावर कळेल की नेमकं दोन्ही पक्षाला आहे त्या जागा राखता आल्या का किती जास्त मिळालं हे एक दोन चार दिवसात स्पष्ट होईल मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमच्या ठरलेल्या नावाकडे लोकसभा ना की या ना ही आता, आता इतिहासामध्ये न जाता भविष्याचा वेध मी घेणार आहे भविष्य दोन हजार चोवीसच काय आहे ते जनता ठरवेल मी पहिल्यांदाच सांगितले ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आघाडी अशी असणार आहे कोल्हापूरच्या जनतेची लढाई असणार आहे राज्यामध्ये सुद्धा ही निवडणूक जनता विरुद्ध महावित माहिती आघाडी असणार पुढच्या बाजूला उमेदवार जनता असणार महायुतीचे जे जे अठ्ठेचाळीस उमेदवार या राज्यामध्ये उभे राहतील त्यांच्या विरुद्ध जनता ही निवडणूक स्वतः हातात घेणार आहे कारण की लोक कंटाळलेले आहेत ही लोकांची निवडणूक आहे आणि म्हणून लोक तो योग्य तो निर्णय घेतील आणि लोकांनी काय ठरवायचं ते निश्चितपणे ठरवलेलं आहे ते आपल्याला दिसून येईल ते होईल हळूहळू होईल अजून रणांगन सुरू व्हायचं आहे रनानगन झाल्याशिवाय नेरेटिव्ह सेट होत नाही

तर अशा वादग्रस्त किंवा ज्याच्यावर जास्त चर्चा होणार अशा किती जागा पश्चिम महाराष्ट्रात मला वाटतं प्रत्येक मी मागच्याही देखील म्हटलं प्रत्येक पक्षाची इच्छा असणार की माझ्याकडे जागा मिळावी कोण स्वाभाविक आहे शिवसेनेला वाटतं मला जागा मिळावी राष्ट्रवादीला वाटते मला मिळावी वंचित आघाडीला वाटतं मला मिळावी शेवटी या चर्चाला पूर्ण विराम मिळणार आहे कारण की शेवटी लढाई आमची फिक्स आहे आमची लढाई भाजपबरोबर आहे त्यामुळे हे जरी आज आमच्या काँग्रेसलाही वाटते की आम्ही एवढ्या जागा लढवाल शेवटी ज्यावेळी एकत्र बसतील निर्णय होईल त्यावेळी तो निर्णय व्यवस्थित होईल आणि महाविकास आघाडी एकसंगपणे आपल्याला या लढाईमध्ये उतरलेले दिसेल कोर्स नाही काय ते काय पॉलिटिकल इंटर्नशिप म्हणजे काय की तीन महिने निवडणुकीच्या काळात अनेक तरुण युवक आणि युवतींना राजकारणामध्ये काम करायची इच्छा असते फुल टाइम ते काम करू शकत नाहीत त्यांचं कॉलेज असतं नोकरी असते परंतु मला इच्छा आहे मी या विचारानं काम करणार आहे मी पुरोगामी विचाराचे अनेक युवक आणि युवती मला भेटतात ते सोशल मीडियावर काम करतात व्हॉट्सॲपच्या माध्यमातून काम करतात आणि म्हणून आम्ही एक तीन महिन्याचे पॉलिटिकल इंटर्नशिप म्हणून आम्ही एक विनंती केली की अर्ज करावे आणि जवळजवळ दोनशेच्या वर मुलामुलींनी याला प्रतिसाद दिलेला आहे आता ते आम्ही स्क्रुटिनी करून त्या मुलांना अनुभव मिळेल शेवटी इंटर्नशिप काय आहे की पॉलिटिक्समध्ये ज्यांना आवड आहे त्यांना याचा अनुभव मिळेल की या प्रक्रिया कशा होतात मतदार यादी कशा पद्धतीनं बघितली जाते मतदार यादीचं सॉर्टिंग कशा पद्धतीनं होतं निवडणुकीमध्ये व्यूहरचना कशा केल्या जातात निवडणुकीचा के जा एजेंडा काय पाहिजे अशा अनेक शंभर विषय निवडणुकामध्ये असतात आणि या युवक आणि युवतींना या इंटर्नशिपच्या माध्यमातून एक ज्ञान या त्या ठिकाणी मदत होणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका